कसं आहे, उन्हा उन्हाचं इतकं ऊन लागतंय म्हणून आम्ही सकाळ सकाळचं येऊन वैरण काढलेले. तर तुम्ही बघू शकताय किती वजे काढलेत. ही वजी काढलेली आहेत, कारण ऊन पडल्यानंतर जीवाची नुसती दगमग होते, म्हणून मग आम्ही उन्हाचं जास्त काढत नाही वैरण. एकतर सकाळ सकाळी नाहीतर संध्याकाळी सहाच्या पुढं, जेणेकरून जास्त ऊन लागणार नाही आणि आपल्याला जास्त त्रास होणार नाही. त्यामुळं ह्या उन्हाळ्यात इतकं ऊन आहे, त्यामुळे प्रत्येक माणसाने खरं स्वतःची काळजी घेतलीच पाहिजे, भरपूर पाणी पिलं पाहिजे. चला.
उद्या खाली एक नेली माणसं.
चालेल.